हे बघ Tamb आहे एक Tamb मित्रांनो त्या साईडला गेलेली आहे पाण्यात आतमध्ये.
बघ Tamb आली बघ, Tamb आली बघ.
लगेच देवादादाने बघा
अर्धा किलोची Tamb काढतो बघ आता.
अर्धा किलो ना, बघा कशी कशा प्रकारचे ते हे करतोय. दात वगैरे पूर्णपणे बेकार असतात, रिस्की काम.
बारीक आली.
मग ती दुसरी आहे ना.
हम्म.
हम्म. बघा मित्रांनो त्याच ठिकाणी म्हणजे मग अशी इथे भेटली काय धडपड काढावी करावी लागली म्हणजे ह्या बोयटाला म्हणजे पकडण्यासाठी.
भरपूर होती.
शेपूट तुम्ही बघू शकताय कसला आहे बघा.
बोट बोट आहे बोट.
हम्म मित्रांनो
फेरीच आहे. हम्म अय्या बाबा
ठिकाणी म्हणजे इथे एंडीचा झोला घेतला होता, त्यावेळी एका झोल्यामध्ये आपल्याला या प्रकारचे दोन पोचे आपल्याला दिसले. बघू शकताय चांगलीच मोठी Tamb आहे.
होते.
आतापर्यंत आपल्याला चार तांबे इथे दिसलेले आहेत. अपेक्षेच्या पलीकडे जेवढी आपल्याला आशा नव्हती त्या आशा पलीकडे मित्रांनो हे बघू शकताय तुम्ही मोठी मोठी मच्छी आपल्याला इथे पाहायला भेटते. नमस्कार मित्रांनो, जय भवानी आणि जय शिवराय. तर पुन्हा एकदा आम्ही पेन रायगडकर आमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ खूपच सुंदर होणार आहे, कारण आज आपल्याला मासेमारीचा इथे भन्नाट म्हणजे व्हिडिओ इथे पाहायला भेटणार आहे. कारण मित्रांनो हा सध्याचा तुम्ही एरिया बघू शकताय, मुंडानी जांभूळ टेपची म्हणजे ही उघड आहे. आणि उघड मित्रांनो त्या साईडला आहे, ज्या साईडला मी आता उभा आहे ना त्या साईडला म्हणजे उघड आहे त्यांची, म्हणजे तीन दरवाजे आहेत त्या उघडीला. आणि या साईडला तुम्ही जर विचार केला तर इकडे मित्रांनो दर्याची म्हणजे किनारपट्टी आहे. आणि या उघडीची मित्रांनो जिथे पाणी जातोय हा त्याच्या म्हणजे किनारपट्टीला म्हणजे इथे खोशी म्हणजे पुरलेली आहे, म्हणजे जाल मोठा पट्टा उभा केलेला आहे तो म्हणजे राजूभाईनी. पण सध्या सांगायचं म्हणजे मित्रांनो राजूभाई म्हणजे आज इथे पट्टा पुरून गेल्यानंतर त्या त्याला म्हणजे कुठल्या तरी कारणास्तव म्हणजे इथे यायला जमणार नाही. तर त्याच्यासोबतचा त्याचा पार्टनर असणारा म्हणजे माझ्या घरातला माझा दादा देवेंद्र दादाला तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असाल, कारण भरपूर त्याला त्या गोष्टींमध्ये म्हणजे अनुभव आहे या मासेमारी पकडण्याचा. तर आता त्याच्यासोबत मित्रांनो इथे मी सुद्धा मासेमारी करणारच आहे. मला तर जास्त करून जमणार नाही कारण आपल्याला व्हिडिओ शूट करायचा आहे. तर ठीक आहे, आज आपण देवेंद्र दादाची ते चालाकी पाहणार आहोत. सध्या मित्रांनो तुम्ही इथेही बघू शकताय भरपूर मोठी काय म्हणजे उघडीपासून म्हणजे भरपूर मोठी अशी चली आहे. आणि आपण जो पट्टा म्हणजे पुरलेला आहे ना ती दर्याची किनारपट्टी मित्रांनो तिथपर्यंत तुम्हाला समोर दिसू शकते आपल्याला. अजून पाण्याला म्हणजे थोडासा देवाला आपल्याला वेळ लागेल नाही, पण आता एकटाच आहे देवेंद्र दादाला इथे तुम्ही बघू शकता.
वेळ लागेल एक अर्धा पाऊण तास लागेल.
अजून बोलते अर्धा आणि पाऊण तास पाऊण तास म्हणजे लागणार आहे इथे आपल्याला वेळ. पण राजू दादा मगाशी कुठे म्हणजे काय कारणास्तव बाहेर आहे ना, शिर्डीला गेलेला आहे काय?
शिर्डीला गेलेला रात्री, त्यांनी जाल उभारला आणि शिर्डीला गेला.
अच्छा, म्हणजे आता एकटाच आहे, म्हणजे एकट्याला सगळी काय दुरा सांभाळावी लागेल आता तुला.
आता एकटा
तर आता काय Boit भेटलीत का म्हणजे वरती का चढतात काय कधी?
वरती चढता गेली. हे दोन Boit मिळाले आहेत.
एक चांगली साईज आहे बघा मित्रांनो. एकदम ताजी ताजी मित्रांनो, जिवंतच आहेत, म्हणजे अजून काय म्हणजे भिजले वगैरे नाही पाण्यात, काय आम्ही उतरले नाही. आणि इथे तुम्ही बघू शकताय वरच्या दिशेतून मित्रांनो खालच्या दिशेला म्हणजे पाणी जात आहे आणि त्याच पाण्यावरती म्हणजे विरुद्ध दिशेने ही सगळी Boit वगैरे आहेत ना म्हणजे वरतीच म्हणजे चढण्याचा प्रयत्न करतात, ती चढू नये त्यासाठी आपण म्हणजे ती एंडी लावलेली आहे.
वर चढतात.
आता नंतर आपल्याला हळूहळू म्हणजे जसं जसं पाणी कमी होत जाईल ना तर तसं आपल्याला इथे मासे म्हणजे पकडायचे आहेत, पण एकट्याला भरपूर काय मेहनत घ्यावी लागेल मित्रांनो. आता जस्ट म्हणजे दोन तीन Boit भेटली, त्याच्यानंतर लगेच आहे ना त्या डायका त्याच म्हणजे डावकामध्ये देवादाला काहीतरी म्हणजे हातात भेटलेलं आहे, कदाचित फंटूस वगैरे असेल असं बोलतोय. तुझा अंदाज काय देवादा?
Tamb मोठे Tamb बारकी
Tamb वाटतंय.
म्हणजे आहे का जरा थोडी म्हणजे साधारण,
हम्म. हा साधारण साईज आहे.
तर बघूया बाहेर काढल्याशिवाय मित्रांनो समजणार नाही. अशा म्हणजे आम्हाला कमीच होती तरीसुद्धा बघा मित्रांनो काही ना काहीतरी भेटते. असं दाखवा जरा हात तो मित्रांनो, चांगल्याच प्रकारची Tamb तुम्ही बघू शकताय. शॉर्लेट म्हणजे आतल्या आतमध्ये मित्रांनो मला असं वाटलं की, पण त्याने अंदाज, मी असं बोलतो की फंटूस वगैरे असेल, पण त्यांनी नेमकीच म्हणजे अंदाज त्याचा पकडला की Tamb असेल. मित्रांनो एक तांबच काढून दाखवली. हे बघा मित्रांनो, स्टार्टिंगमध्ये म्हणजे सुरुवात झाली, काही नाही काही नाही करता करता इथेच म्हणजे एखादं तरी काढून झालेलं आहे. ठीक आहे, आता हळूहळू बघणार सर. आता पुन्हा एकदा देवताच्या हातात काय भेटलेलं आहे? चिमणा भेटले काय?
चिमणा चिमणा
चिमणा भेटला. म्हणजे आत्ताच मित्रांनो आपल्याला हे भेटली होती, Tamb भेटली होती, त्याच्यानंतर लगेच चिमणा भेटलाय. अरे वा, चांगली साईज आहे बघा.
चिंबोरीने खाल्लाय पण त्याला.
हम्म. थोडासा मित्रांनो चिंबोऱ्याने त्याला हे केलेलं आहे बघा, डंक मारलेला आहे, चावलेला आहे, पण चालून जाईल ना, चिंबोऱ्यानेच हे केलेलं आहे, त्या प्रकार प्रॉब्लेम नाही.
चालून जाईल.
त्याला आतमध्ये ठेवून घेतोय. तर चिमण्याचा काटा तर तुम्हाला माहिती आहे, जास्त काल म्हणजे हातात वगैरे ठेवला आणि फरफडला तर सणका वगैरे त्याच्या बेकार असतात, म्हणजे डोक्यात सणका जातात. मित्रांनो जस्ट म्हणजे माझ्या मोबाईल हातात होता पण कॅमेरा का ओपन केला नव्हता, तरीसुद्धा आता देवेंद्र दादाला एका हातातच म्हणजे दोन भेटलेले आहेत, म्हणजे एकाच वेळी दोन्ही साईडून, म्हणजे त्याला एक म्हणजे अशी गब होती वेगळ्या प्रकारची, तर दोन्ही हातात म्हणजे त्याने कॅचअप केला आहे, तर दोन Chimni काही काहीतरी हातात भेटलीत ना,
दोन्ही साईडला एकच लागली दोन आहे. हम्म.
म्हणून मी सांगितलं बोलू काढू नकोस, काढल्यानंतर मग त्या गोष्टीला मजा नाही. दगड आहे बघा मित्रांनो. हम्म, अय्या बाबा कसले आहेत मित्रांनो. मगाशी जो आपल्याला Chimni भेटली होता ना चिमणा, त्याला इथे म्हणजे चावला होता या साईडला शेपटाच्या बाजूला. हा चिमणा तुम्ही बघू शकता, साईज बघा कसली आहे मित्रांनो एक एकाची. वा, म्हणजे आता <laughs> इथेच आम्हाला भरपूर प्रमाणात म्हणजे मासे म्हणजे मिळायला सुरुवात झालेली आहे. संपूर्ण आमचा कॉन्फिडन्स म्हणजे पडलेला असताना सुद्धा मित्रांनो आम्हाला काहीतरी म्हणजे मनात आनंद थोडासा होतोय, म्हणजे आहे काहीतरी भेटतंय, म्हणजे तिचा फल आमच्या सक्सेसमध्ये बदलतोय. ठीक आहे, तर याच्यात भरपूर काय आहेत ना मित्रांनो, अजून मासे आहेत, म्हणजे कुठे ना कुठेतरी डोम होतोय हातापायाला, ते बघण्याचा प्रयत्न करतोय. नंतरच आता एकदाच आपण हे करू. तर मित्रांनो आता चिमणा पकडून झाल्यानंतर एक मोठा Boit आहे, पण मगापासून तो त्रास देत होता, म्हणजे भेटत नव्हता मोठा असल्या कारणाने. भरपूर काही धडपड काढावी करावी लागली म्हणजे ह्या बोईटाला म्हणजे पकडण्यासाठी. शेपूट तुम्ही बघू शकताय कसला आहे बघा, हम्म, पेरीचा आहे.
बोट बोट आहे बोट.
तुम्ही पेर बघू शकताय बोईटाला, तुम्ही चांगलं आहे. भरपूर काय त्यांनी थकवलं असेल मला तर वाटतंय. म्हणजे अशी जी बोईटं असतात मित्रांनो, म्हणजे वर चढण्याचा म्हणजे प्रयत्न करतात, शेवटी सक्सेस झाला त्याला पकडण्यासाठी. देवेंद्राला बघू शकताय तुम्ही. आता बाकी काय तो वाचून जाणार नाही कुठे, कारण आपल्या आसूमध्ये आला म्हणजे तो अडकला. ठीक आहे, भरपूर काय आपल्याला अजून इंटरेस्टिंग गोष्टी बघायच्या आहेत म्हणजे मासेमारी. आता परफेक्ट समा थोड्या वेळात होईलच.
अजून तरी नाही नाही करून तरी पंधरा वीस मिनटं जातील, त्यानंतर आपण डायरेक्ट मोठी मच्छी म्हणजे बघण्यासाठी सुरुवात करणार आहोत.
पंधरा वीस मिनिटात.
आणि याच्या आता तुम्ही बघू शकताय बघा, म्हणजे आता जस्ट म्हणजे तिकडून येतच होता आणि येता वेळी पण एक मासा आणलेला आहे, त्यांना आम्ही खरबी बोलतो, पण एक वेगळ्याच प्रकारची आहे. तुम्ही जर याला काय बोलत असाल ना तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच कळवायचं आहे. आणि देव्यादादाचं तिथं जाणं म्हणजे काय माहिती आहे महत्त्व होतं, तिथे जो म्हणजे जाल जो पट्टा पुरलेला असतो ना त्याच्या आतमध्ये देव्यादादा काय त्याला बोलतात,
खोली खोली करून
खोली, म्हणजे खोली वगैरे करावी लागते, जेणेकरून इथून मच्छी जी भुसकली जाईल ना ती जालामध्ये अडकून बसण्यासाठी ती खोला वगैरे केला जातो. तर तिथे गेल्यानंतर त्याला थोडासा म्हणजे होल पडला होता. हे बघा, म्हणजे जिथे हात टाकतोय तिथून काही ना काहीतरी म्हणजे टापं वगैरे काढतोय.
थांब.
आणि याच्यात सांगण्यात Tamb आहे काय, मगाशी मित्रांनो मला सुद्धा इथे म्हणजे हाताला माझ्या Tamb लागली होती, नाही नाही करून तरी अर्धा किलोच्या ती वर बाहेरच आहे वजन तिचं.
ही छोटी आहे.
ही छोटी आहे पण माझ्या हातात मोबाईल नसल्या कारणाने ती काय आपल्याला दाखवता आली नाही, कारण मी रिस्क घेत नाही त्या प्रकारची. बोलू देवेंद्र दादा येईल. ही बघा मित्रांनो कसली Boit चढतात बघा. हातात मोबाईल असल्या कारणाने आपल्याला एका हात म्हणजे मच्छी पकडता काय येत नाही. आता ती Tamb वगैरे कदाचित मुरली असावी कुठेतरी, पण देव्या दादाच्या चिमणा आहे बघा, हा बघा इथे चिमणा तुम्ही बघू शकताय.
चिमणा बघ, चिमणा बघ, चिमणा बघ. हातला हातला
आता जस्ट म्हणजे चिमणा आलेला आहे, पण चिमणा असल्या कारणाने मी काय लगेच त्याच्यामध्ये काय हात टाकणार नाही.
एक दुसरा चिमणा
दुसरं आहे काय, आता तुम्ही मच्छीची म्हणजे इथे खैरात बघू शकताय, भरपूर प्रमाणात आपल्या इथे मच्छी बघायला भेटतंय.
गेला तो.
नाही खाली गेला. अशा प्रकारची जर मित्रांनो आपण इथे जर का सेफ्टी ठेवली नाही मच्छी अडकवण्यासाठी तर सर्व मच्छी वरच्या दिशेने पूर्ण एकदा म्हणजे निघून जाईल.
पोचा बघ, पोचा पोचा बघ, पोचा.
मित्रांनो पोचा बघू शकताय तुम्ही. मागच्या वेळी आपण या ठिकाणी म्हणजे इथे एंडीचा झोला घेतला होता, त्यावेळी एका झोल्यामध्ये आपल्याला या प्रकारचे दोन पोचे आपल्याला दिसले होते. चावून चावल ना, आता तुम्ही बघू शकता मित्रांनो पोचा एक मोठी साईज आहे, पण चावेल वगैरे त्यासाठी मी काय रिस्क घेत नाही.
हा तेवढंच आहे.
ते ज्यानुगाम त्यांना त्यांना माहितीच आहे. खरंच आज देवेंद्र दादाच्या सोबत जर राजू दादा असता तर मला अजून इंटरेस्टिंग काहीतरी म्हणजे ते बघायला दाखवायला तुम्हाला भेटलं असतं, पण असू द्या, काहीतरी तीर्थस्थल पण आहे.
गेली रे Tamb गेली.
काय होता, तामच होती ना मगाशी. आता मी जस्ट तुम्हाला म्हणजे बोललो होतो की या ठिकाणी म्हणजे Tamb मला पण मला सुद्धा इथेच आढळली होती, पण ती त्याच ठिकाणी म्हणजे मुरून बसली होती. देवेदादांनी म्हणजे चापण्यासाठी गेला, झोला घेतला, लगेच आला पुन्हा लगेच काय बॅक टू बॅक पोच्यानंतर माझ्या पायाखाली पण काहीतरी आहे,
ते काहीतरी थांबा. Boit ये ये थांब.
पायाखाली सुद्धा माझ्या काहीतरी आहे. हे बघ Tamb आहे एक Tamb मित्रांनो त्या साईडला गेलेली आहे पाण्यात आतमध्ये.
बघ Tamb आली बघ, Tamb आली बघ.
लगेच देवादादांनी बघा
अर्धा किलोची Tamb काढतो बघ आता.
अर्धा किलो ना बघा कशी कशा प्रकारचे ते हे करतोय. दात वगैरे पूर्णपणे बेकार असतात, रिस्की काम. आणि मगाशी गेली ती काय तांबच तीच असेल का दुसरी आहे?
थांबच नाही दुसरी.
ती दुसरी आहे मित्रांनो. बघा कसली वाटते बघा ती Tamb. त्या तांब्याने जर मित्रांनो जर Tamb जर आपले चावली ना तर भरपूर काय म्हणजे हां तुम्ही दात बघू शकता एकदम जवळून आपल्याला दाखवायला भेटतात.
हे दात हे बघा,
पण रिस्की काम असतं, तांब्याच्या दातांच्या मस्ती कधी करायची नाही.
ते बोटकं घालत नाही.
आता ठेवल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. <laughs> पायाखाली आहे बघ माझे Boit आहे का काय
होय हम्म.
भेटला सोडू.
हम्म.
बऱ्यापैकी साईज आहे, पण हातात एक पोछा आहे माझ्या आणि आत्ताच एक त्याच्यात आपण Tamb वगैरे टाकली होती. याच्या हातातून काय म्हणजे सोडणार नाही, बाय चान्स सुटला तर सुटेल. हे घे, हे पण ठेव. हम्म हे Tamb बघू शकता मित्रांनो. याच्यापेक्षा अजून एक मोठी आहे जी मला फर्स्ट टाइम म्हणजे पहिलीच वेळ म्हणजे जाणवली होती.
हम्म, त्याच्यात बसतो.
ठीक आहे, पण आता तिकडे बघूया. त्याच्यातच कोलबी आहे, कोलबी सुद्धा बघू शकताय. कोलबीची साईज सुद्धा मोठीच आहे, पण आहेत एकाच ठिकाणी आपण एवढा वेळ मित्रांनो घालू शकत नाही, कारण आपल्याला भरपूर काय दाखवायचं बाकी आहे. भरपूर काय म्हणजे मच्छी आहे.
हा हा तिकडेच घेते.
नाही ना काय करता करता मित्रांनो आतापर्यंतच आपल्याला बऱ्यापैकी म्हणजे मच्छी भेटली.
नाही तिथे ही तांबी इथंच होती, तिकडे जाणार नाही पण.
म्हणजे एवढी वाटलं नव्हतं, एवढी आमचं आम्हाला म्हणजे अपेक्षा नव्हती बाबा असेल की नसेल. ठीक आहे, म्हणजे तो बघण्याचा प्रयत्न करेलच. तोपर्यंत आता कोलबी वगैरे ठेवून घेतोय मित्रांनो.
हा बारीक
बघा ती बारीक आली,
बारीक आली.
मग ती दुसरी आहे ना.
हम्म.
हम्म बघा मित्रांनो त्याच ठिकाणी म्हणजे मगाशी इथे भेटली होती, त्याच्याच बाजूला लगेच ज्यावेळेला त्यांनी म्हणजे असं झोला गेला. तांबीचं असं एक शास्त्र आहे की मित्रांनो ती जास्त करून कोशीमध्ये किंवा ह्याच्यामध्ये जात नाही आपल्या झोल्यामध्ये.
ती बघ ती बघ ती बघ ती बघ
ती बघा एक ते कुठेतरी जाणवले म्हणजे जागच्या जागी म्हणजे ती मुरून बसते. जर आपण त्या गोष्टीने म्हणजे चापलं वगैरे नाही ना तिथे, तर ते Tamb वगैरे आपल्याला भेटू शकत नाही. मग त्याच्यासाठी या साईड प्रकारे म्हणजे आपल्याला डोमून घ्यावं लागतं.
बघ ती बघ.
काय आहे त्याच्यात?
गेली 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 गेली.
तांबच होती एक, तिथूनच काढली आणि एक लगेच गेली तिथून.
हाय हाय काहीतरी हाय.
आहे काय असू लावून काहीतरी होता,
गेला हे गेला.
असू नाही लावलीस व्यवस्थित.
असं नाही, इकडनं गेली, असं नाही गेली, इकडनं गेली.
हम्म.
काय आहे काय आहे गेला मित्रांनो, मागाशी जी मित्रांनो Tamb सटकली होती ना, तुम्ही बघू शकताय चांगलीच मोठी Tamb आहे.
पोचा आहे पोचा.
कसली फडफडतोय बघा. अर्धा किलोच्या मित्रांनो बाहेर Tamb आहे. ज्याप्रमाणे आपण मगाशी बोललो होतो त्या प्रकारे इथे म्हणजे आपल्याला Tamb बघायला भेटते. खरंच ते तांबीला पकडणं म्हणजे भरपूर काय रिस्की काम असतं. हम्म. अशी जरा धूत आहे अशी जरा दाखव.
हम्म.
हम्म, बघू शकताय चांगल्या प्रकारे Tamb. मित्रांनो जस जसं म्हणजे जालाच्या जवळ जातोय तर तसं म्हणजे माशांची म्हणजे थोडीफार म्हणजे चाहूल लागते. बाय चान्स असेल मोठा मासा वगैरे ते लगेच ते आपल्याला आसूमध्ये भेटणारच आहे. कारण मगाशी आहे ना मोठा Boit म्हणजे ते आढळला होता समोरच्या बाजूला. इथून पाणी मी बोललो होतो काय काहीतरी वेगळाच बघायला भेटणार आहे. मला वाटतं वरस आहे की काय, वरस ना ते बघ. थांब जरा दाखव. वरस आहे मित्रांनो, थोडीशी घाई आहे कारण आपण जालापर्यंत आलेलो आहे.
जेवायला नाही मासली. धरण मासलीच नाही तर
हा बाबा मागे गेला, हा इथे घ्या.
जाऊ
हा मुलखान मित्रांनो तुम्हाला आठवतच असेल, मागच्या वेळी आपल्या या ठिकाणी इथे Jitada भेटला होता.
गेलं.
हा बाबा बाबा मागून आला, हा बघ वरस आहे बघ, इथे झोला मार, गेली पुढे गेली,
मग सध्या उतरू नको, जेवायला पण नाही भेटलं.
आतमध्ये गेले. हा तो बघ आतमध्ये आहे काहीतरी बोईटचा.
तुमचा काय असेल ते करा.
म्हणून तुम्ही जालाच्या बाजूला खलबल उडालेली बघू शकताय. खरंच म्हणजे आपल्याला आता इथे काहीतरी बघायला भेटणार आहे. तुम्ही तिकडे बघू शकताय साईडच्या बाजूला काहीतरी मोठेच म्हणजे दोन तीन टापा आहेत कदाचित, कदाचित म्हणजे आहेतच. ह्याच्यात बाकी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची म्हणजे काहीतरी इंटरेस्टिंग मच्छी बघायला भेटणार आहे. त्याच्यासमोर आपल्याला टोल दिसतंय, पूर्णपणे जाल उचलत नाही तोपर्यंत आपल्याला बघायला भेटणार नाही, पण एक अंदाज खरं वरून तर दिसतंय आम्हाला. बाबा Boit आहे की काय, कोलब्या सुद्धा मोठी मोठी कोलबी सुद्धा आहे. हम्म.
पहिला मिला तो मामा, मासलीच नाही. एवढी रात दिवस मी मेहनत करून काहीच नाही ना.
अरे बाबा तर मित्रांनो जी मोठी आहे ना ती कदाचित वरस आणि Tamb बघू शकताय मित्रांनो. स्टार्टिंगला माझ्या हातातून जी सटकली होती, आतापर्यंत आपल्याला चार तांबे इथे दिसलेले आहेत. म्हणजे ही पकडून ही अर्धा किलोच्या बाहेर आहे. म्हणजे मगाशी आपल्याला दिसली होती त्याच्यापेक्षा मोठी आहे ना, मोठे.
हम्म. त्याच्यापेक्षा मोठे
आणि तुम्ही दोन वरस बघू शकताय, कसल्या मोठ्या वरस आहेत त्या. व्यवस्थित टाकू पिशवी जरा हे कर, जरा खोला. ही दुसरी वरस
टोल
टोलकी बघू शकताय.
बारीक आहे,
नंतर आपण दाखवू एकदाच तुम्हाला. फक्त लाईव्हमध्ये जेवढं काय आपल्याला घाईघाईमध्ये दाखवता येईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हम्म. थोडीशी भीती, कसली Tamb आहे बघा. आता थोडी गप्प राहिलेली आहे, तोपर्यंत आपण टाकून घेऊया.
लाल गेट.
हिचे दात तर दात एवढे हे बेकार आहेत तर आहेतच घातकी. त्यानंतर कोलबी सुद्धा बघा, मोठी मोठी कोलबी आहे. थोडं थोडंसं म्हणजे पाल आहे म्हणून आपल्या क्लेटीमध्ये काही दिसून येणार नाही एवढी तरी. म्हणजे मित्रांनो अपेक्षा नव्हती, तरी पण ठीक आहे, मेहनतीचं फल थोडंफार भेटलं. नाही देवेंद्र, स्टार्टिंगला म्हणजे काही दिसून येत नव्हतं.
हम्म. वाटत नव्हता पण तांबी वगैरे मिळल्याने थोडाफार जमापुंजी झालेली आहे.
हम्म. बरं, येऊन जर काय भेटलं तर बरं वाटतं. कोलबी बघू शकताय.
इथं ही निसती कोलबी आहे.
हम्म. कसली टप्पुरी कोलबी आहे बघा मित्रांनो. या कोलबीला मित्रांनो भावसुद्धा भरपूर म्हणजे बऱ्यापैकी असतो, भरपूर भाव.
हम्म.
व्हाईट कोलबी आहे. मग चिंबोर आहे बघा, चिंबोर पण बघायला भेटते आहे बऱ्यापैकी, म्हणजे छोटा. या साईडला सुद्धा म्हणजे थोडीशी कोलबी आहे बाकी बघा. ती पण कोलबी आहे ती, राहू दे.
ती नंतर बघ ते.
हा चांगलं दोन
हम्म, नाही ते कोण उतरून दे.
एक बारी तर मित्रांनो सक्सेस झाली. त्याच्यामध्ये आपल्याला चार पाच टापं म्हणजे मोठी मोठी भेटली, थोडीशी कोलबी भेटली. त्याचप्रमाणे अजून पाण्याची भरपूर काय समा आहे. वापस ज्या ठिकाणावरून आम्ही आलो होतो ना, आता वापस तिथेच आम्हाला जायचं आहे. म्हणजे आता इकडून झोलत जायचं आहे का तिकडून यायचं आहे?
नाही, इथून आपण झुलत जायचं.
आता इकडून मित्रांनो झोलत जायचं आहे. समोर काहीतरी म्हणजे चाहूल लागली होती. देवेदा बोलते म्हणजे काहीतरी होता. काय व्हायला Boit भेटला, म्हणजे काय आता असेल नसेल ते आपल्याला घ्यायचं आहे. आत्ता बघू शकताय ते काहीतरी भेटलेलं खत्री Boit आहे बघा. तो धुवूनच घे द्यायला. कसला Boit आहे बघा.
कडक मस्त एक साईज आहे. थांब तसाच ठेवा एक मिनटं. मस्त मस्त, खूप सुंदर, भारी. पिशवीत टाकून घेऊया. आता थोड्या वेळात मला वाटते भरती लागेल ना, येईल लागायची सुरुवात होईल. थोडीशी आम्ही घाईच करून घेऊ. आता एक पुढे काहीतरी होता तो आहे तिथेच. आला काय फंटूस? फंटूस. इथं आपल्याला अजून काहीतरी चेंजेस बघायला भेटतात. फंटूस आहे बघा. आपण त्या ठिकाणी याला भरपूर काय म्हणजे बघतो. गोळ्या पाण्यातली मासेमारी. अजून एक काहीतरी आहे टाप काय असावा. फंटूसच आहे, फंटूसच आहे. म्हणजे फंटूस जर मित्रांनो जर विचार केलाच ना तर जोडी जोडीने धावण्याचा प्रयत्न करणार. त्या प्रकारे एक एक आपल्याला प्रथम म्हणजे पहिलाच भेटला होता. पुढे एक पळण्याचा प्रयत्न करत होता, जरी पळून पळून किती लांब जाणार होता तो. बाबा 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 बाबा. एक फंटूसच आहे मित्रांनो, पण थोडीशी घाई झाली. समोरच्या दिशेला रेवायला म्हणजे आढळला होता, पण त्याच्यातून पल काढण्याचा प्रयत्न मागच्या दिशेला. आता म्हणजे मित्रांनो दोन तीन Boit होती लगेच, मोठीच होती. आला काय? आला बघा, चांगलाच Boit आहे बघा. मगापासून आपण एक फेरी मारली एवढी तर भेटला नाही तो. मित्रांनो एक चांगलीच साईज इथे चिमणा आहे बघा. म्हणजे वरच्या दिशेला म्हणजे चढण्याचा प्रयत्न करत होता. कसला आहे बघा, एवढ्या वेळ म्हणजे भेटला नाही, पण शेवटी शेवटी भेटला. आणि वरच्या दिशेला तुम्ही बाबा बघू शकताय, ते बाबांना दिसला मित्रांनो चिमणा की वरच्या दिशेला चाललाय म्हणून.
हा
हम्म याच्यात टाकता, त्यात टाकता. कसला चिमणा आहे बघा, चांगली साईज आहे मित्रांनो. आत्ताशी म्हणजे अर्धा टप आपला झालेला आहे.
कशान
काही नाही नाही बोलता, बरं आहे, काम तमाम केलेलं आहे आपण. मित्रांनो तुम्ही आता मच्छी बघू शकताय, चांगलीच मच्छी आहे बघा. म्हणजे तांबी वगैरे आहे, कसली वाटते ती Tamb बघा मित्रांनो. जे आत्ता Tamb भेटली ना, आणि कोलबी वगैरे Boit फंटूस धुतच तर धुवून घेतोय आपण.
थांब धुतो. हा
मित्रांनो एकच फेरी मारली होती ते आपल्या जालापर्यंत. तुम्ही जाल बघू शकताय, अजून सुद्धा थोड्याशा म्हणजे चलीमध्ये पाणी आहेत, तरी आपली एक फेरी होईल. एक फेरीनंतर सध्याची मारलेली फेरीनंतर आपण आता बघू शकतोय मच्छी.
हा तिकडे जातोय. वहिनी का गेल्या गेल्या का?
हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकताय ज्या खोशीमध्ये आपण मगातपासून म्हणजे मच्छी पकडत होतो ना, ती ही खोशी संपूर्ण म्हणजे आतापर्यंत आमचा शेवट झालेला आहे सर्व मच्छी वगैरे पकडून झाल्यानंतर. आणि जेवढी काय मच्छी भेटले मित्रांनो, अपेक्षा नव्हती, अपेक्षेच्या पलीकडे जेवढी आपल्याला आशा नव्हती त्या आशा पलीकडे मित्रांनो हे बघू शकताय तुम्ही, मोठी मोठी मच्छी आपल्याला ते पाहायला भेटते. Boit वगैरे आहेत, तांबे आहेत, वरस बोलतात ना त्याला, वरस आहे.
वरस
पुन्हा आपल्याला हा काय आहे, टोलकी, टोलकी वगैरे आहेत, Boit आहेत भरपूर भरपूर म्हणजे भरपूर.
टोळकी आहे, Chimni Chimni.
मित्रांनो Chimni वगैरे बघा, मोठी मोठी सगळी मच्छी म्हणजे बघण्यासारखी म्हणजे मच्छी वाटते. खरब्या वगैरे भरपूर काय. Tamb बघू शकता मित्रांनो, नाही नाही करून ही किलोभर Tamb असेल, ही अर्धा किलो Tamb असेल, अर्धा किलो पाव किलोच्या सर्व वरती तांबे आहेत. हे बघा पाच सहा म्हणजे आपल्याला तांबे इथे भेटलेले आहेत. त्यासाठी म्हणजे मेहनत केलीच, स्टार्टिंगला काय वाटलं नव्हतं, पण असो पुन्हा एकदा आपण बघूया. खरं मित्रांनो या मच्छीचं म्हणजे गुणगान गावं पकडण्यासाठी तर देवेदादाचं एकट्याने सर्व मच्छी म्हणजे ही मच्छी मग पकडलेली आहे. असा अनुभव म्हणजे प्रत्येकाकडे नसतो मित्रांनो. तर ठीक आहे, सॉलिड. सध्या तांबींचा वगैरे तुम्हाला भाव तर माहिती आहे, पाचशे रुपये किलोने चालतो. काही ठिकाणी पोचा बघू शकताय, मोठाच पोचा आहे.
अच्छा.
मागच्या वेळी आपल्याला तीन चार पोचे म्हणजे चार का पाच पोचे भेटले होते आणि Jitada सुद्धा होती. त्यावेळी तांबी वगैरे कमी होत्या. तर मित्रांनो तुम्ही आत्तापर्यंत पाहिलाच असाल की आज जी आम्ही मच्छी पकडली ती कशासाठी म्हणजे किती रिस्क घेतली ही मच्छी पकडण्यासाठी, म्हणजे एकट्या देवेदादाने भरपूर काय मेहनत घेतली, त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी झालो मित्रांनो. भरपूर काय मच्छी जे भेटली सुद्धा त्यांनी पकडल्यानंतर. तर आता भरपूर काय वेळ झालेला आहे. सध्या आम्ही होडीमध्ये आहोत, मच्छी थोडीशी म्हणजे डिवायटिंग करतोय. त्यानंतर विक्रीसाठी जोपर्यंत आहे उजेड बाकी आहे तोपर्यंत घरी गेलो तर ती विक्रीसाठी म्हणजे लवकर आपल्याला म्हणजे विकतासुद्धा येईल मच्छी. तर आता निघतोय घरी मित्रांनो. खरंच जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला या खोशीतील मासेमारीचा तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब केल्याशिवाय कुठेच जायचं नाही. तर चला आता निघतोय, होडीन जायचं आम्हाला. मित्रांनो आता मी सध्या आहे तो म्हणजे स्टार्टिंगमध्ये सांगितलं होतं मुंडाने जांभूळ टेपच्या म्हणजे उघडीवरती या कुशीवरती, आणि जो आमचा गाव आहे मित्रांनो त्या साईडला म्हणजे दर्या पलीकडे आम्हाला होडी घेऊन जायचं आहे. तर ठीक आहे, निघतोय, भरपूरच वेळ झालेला आहे. ओके तर बाय बाय. अजून याचप्रमाणे म्हणजे इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन येऊ तुमच्यासाठी. Bye bye.